होय. हम्म. आता रेड्या दोन आहेत का अजून? होय. बरं आपलं ह्याच मोठ्या करा, अजून मोठ्या झाल्या मोफत येते. हम्म. आता जरा उघडलंय बाबा, जरा दिवस दिसायला. म्हटलं आज काय पाऊस उघडत नाही. दोन तीन दिवस झाले रोज पाऊसच आहे, बाहेरच निघालाही नाही काय. आणि पाऊस बी लय मोठा. म्हटलं उघडलंय तर जाऊन यावंच तेवढं काम करून. नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर मी आले मामाच्या इकडे शेतात, सकाळ सकाळ काम होतं थोडंसं. ही एक टाइम देते का दूध, दोन टाइम? होय. त्याला
तीन लिटर दूध येतं एक टाइम.
होय.
दोन घासावी येते.
हम्म. लेकरावाले बी दूध लागतंय बाबा.
आज ते म्हणतो की आता हे तिनं बघावं ते मी कुठं कामाला गेलं गेलं तेवढं बघायचं, हे घरी काय हे केलं पण काय नाही.
तेच की.
शापून मग ते मसरा
<laughs>
काय करत
काय नाही उगं ही घास आपलं कापायचं, इकडं तिकडं खुरपून टुरपून गवत घालायचं.
तेच की मग. चल जाऊ दे.
आता कुठं सोडतोय?
तुम्ही काय करतो घरी चला, मी आलो बांधून तिकडे.
लय वेळ लावू नको बाबा, ये लवकर, पाऊस येतोय.
ए पाच
त्या वेळ नाही ना, म्हणजे पण मी खात बसते त्या इथं पडक्यात बांधून.
हां, मामाला लय उशीर लावला.
तिथंच बांध की.
होय, बाप.
ते आता कडक कडक खाते की गहू एक दिवस नव्ह का?
इकलेली इकलेली नेली, ही दुसरी आहे.
आलो तू घरी चल दोन मिनिटं.
हो. बांधून ये मग चल.
होय, खाली.
टोपला इथंच का?
खाली, खाली.
आपल्याला धरून जायचं आहे.
व्हायची मग म्हणून तिकडे वर बांधण्याचं पण उशीर लागायचा लागला. आज बसेल ना म्हणून त्याच्या इथं वर.
ती पाईप बनवायची आणि पाईप बसवून यायचं आहे बाबा.
आणि मग काम झालं म्हणलं.
काम झालंय, ती पाईप फुटले काल. पाईप मिळून झाली इथं कुठं.
चल तो आलो.
ती नवीन बनवून बसवायची आणि घेऊन यायचं. काक्रंब्यात सोडून यायचं माझं.
म्हणा.
काक्रंब्यात मिशन.
होय, चालेल.
चल लवकर ये.
चला.
मी म्हणलं असं.